नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी, महापूर ज्यामुळे सर्व शेती पिकांचं शेतीचं जे सर्व मोठं नुकसान झालेलं आहे, त्यानंतर काही पॅकेज जाहीर झाले, अनुदानाकरिता मंजुऱ्या मिळाल्या, परंतु खूप साऱ्या ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी ते अनुदान काही त्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळालेलं नव्हतं मित्रांनो. या संदर्भातच अनुदानासोबत जेवढे जेवढे आजपर्यंत जी आर शासन निर्णय जाहीर झालेले आहेत त्या सर्वांची आपण माहिती घेतली. परंतु काल परवा दोन दिवस अगोदरच आपण जे रब्बीचं दहा दहा हजार रुपयाचं जे अनुदान आहे मित्रांनो, त्या संदर्भात विदर्भातील काही जिल्ह्यांची माहिती घेतली होती मित्रांनो. तर ते ती माहिती दिलेली असताना आपण पाहिलं की फेसबुकच्या याच्या त्याच्या कमेंट बॉक्समध्ये खूप साऱ्या खूप वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नाराजी, चिडचिड, रोष व्यक्त केला होता. त्यांना अजूनपर्यंत कुठलीही मदत मिळालेली नव्हती, कुठलंही अनुदान मिळालेलं नव्हतं, दहा दहा हजार रुपयाचा सुद्धा खडकू मिळालेला नव्हता. परंतु मित्र, आपण शासन निर्णयानुसार बोलत आहे. राज्य शासनाने ज्याप्रमाणे जाहीर केलं त्याप्रमाणे जी अपडेट आली ती आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. आणि कालच एक परत बैठक झालेली आहे, त्या बैठकीत सुद्धा मुख्यमंत्र्यांची, अधिकाऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये खडाजंगी झाली. त्यांनी सांगितलं की बा एवढा उशीर का होत आहे, सर्व कागदपत्र हे निधी उपलब्ध करून दिलेला असताना सुद्धा एवढा उशीर का होत आहे, तरी सुद्धा आता इथून पुढे एक ते दीड आठवड्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्यांपर्यंत जे पात्र जिल्हे, तालुके, मंडळ आहेत त्या सर्वांना ते अनुदान दहा हजार रुपयाचं सुद्धा आणि ज्या या अगोदर जे मदतीचं नुकसानाचं आहे ते सुद्धा मिळायला हवं. तर मित्रांनो, या संदर्भातली काही जिल्ह्यांची माहिती मिळालेली आहे. जे जिल्हे खूप मोठ्या प्रतीक्षेमध्ये होते त्या जिल्ह्यांना थोडासा दिलासा, खूप अपडेट आलेली आहे. अपडेट आली याचा अर्थ आठवड्याभरात हो का चार दोन दिवसाच्या आतमध्ये हे वाटप सुद्धा त्यांच्या खात्यावर वळती व्हायला, त्याच्या खात्यावर वितरण व्हायला, जमा व्हायला सुरुवात होणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत जवळपास हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांकरिता चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या रब्बीच्या अनुदानाकरिता म्हणजे वाटपाकरिता थेट मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. तर मित्र, हे जिल्हे जवळपास मराठवाड्यातले आठ जिल्हे आहेत मित्रांनो, ज्यामध्ये चौवेचाळीस लाख शहाऐंशी हेक्टरकरिता दहा दहा हजार रुपयाचं अनुदान वाटपाकरिता चार हजार चारशे शहाऐंशी कोटीची मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. राज्य सरकारने एन डी आर एफच्या मदती व्यतिरिक्त रब्बीकरिता हेक्टरी दहा हजार रुपये मन अनुदान मंजूर केले होते मित्रांनो. आणि या अगोदर दोन दिवस आधी आपण विदर्भातली माहिती पाहिली, आता मराठवाड्यातली माहिती पाहणार आहोत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे अनुदान वाटपासंदर्भातली जी माहिती घेतली होती त्यावेळेस खूप जणांनी म्हणजे जवळपास जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या अशा काही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणे विचारपूस केली होती, प्रश्न केले होते. त्याकरिता मित्रांनो आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ते कोणते जिल्हे, त्या जिल्ह्यातले किती शेतकरी पात्र, किती हेक्टरवरील नुकसान भरपाईकरिता हे रब्बीचं दहा दहा हजार रुपयाचं विशिष्ट अनुदान त्यांना मिळणार आहे मित्रांनो, आणि ते जिल्हे. तर चला तर सुरुवात करूया, खूप उशीर होत आहे अगोदरच. लातूर जिल्हा आहे मित्रांनो तुमच्या मराठवाड्यामधला. तर लातूर जिल्ह्यामधल्या जवळपास पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पाच लाख पासष्ट हजार शेत हेक्टरकरिता पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपये अनुदानाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. ही झाली लातूर जिल्ह्याकरिता, म्हणजे जवळपास सव्वा पाच लाख शेतकरी आहेत लातूर जिल्ह्यामधले.
त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास चार लाख एकोणचाळीस हजार चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना चार लाख पंच्याण्णव हजार हेक्टरवरील नुकसानी भरपाईपोटी हे जे अनुदान देणार आहे रब्बीचं, तर ते आहे मित्रांनो जवळपास पाचशे म्हणजे चारशे पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि हे जे नुकसान भरपाईचं जे अनुदान आहे मित्रांनो, हे जून ते सप्टेंबर या दोन महिने जून जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर या दोन तीन महिन्यादरम्यानलं जे नुकसान झालेलं आहे ते सर्व ग्राह्य धरले गेलेलं आहे. याच्यात आपण लातूर पाहिला, परभणी सुद्धा पाहिला मित्रांनो. आता पाहणार आपण जालना. जालना जिल्ह्यातले सुद्धा जवळपास सहा लाख जवळपास सहा लाख एकवीस हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे मित्रांनो, ज्यामध्ये जवळपास सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना जालन्यातल्या सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी म्हणजे साडेचारशे कोटी एकावन्न लाख रुपये जे जवळपास चार लाख एकसष्ट हजार हेक्टरवरील जे अनुदान आहे, चार लाख एकसष्ट हजार हेक्टरवरील नुकसान भरपाई पोटी रब्बीकरिता जे अनुदान आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. जवळपास आपण आता पाहिले लातूर झाला, परभणी झाला, जालना सुद्धा झालेला आहे मित्रांनो. जवळपास तीन जिल्हे आपण बघितलेले आहे मित्रांनो. आता बघूया तुमचा धाराशिव. धाराशिव मधल्या सुद्धा जवळपास पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना पाच लाख सत्याहत्तर हजार हेक्टर करिता पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये अनुदानाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. हे झालं धाराशिव. तर आता धाराशिव नंतर तेवढाच महत्वाचा जिल्हा म्हणजे तुमचा नांदेड जिल्हा मित्रांनो. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास सात लाख ऐंशी हजार म्हणजे पावणे आठ लाख शेतकऱ्यांना सात लाख सत्तावीस हजार हेक्टर करिता सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयाकरिताची भरीव मदतीच्या वाटपाकरिताची मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. मंजुरी मिळाली याचा अर्थ चार दोन दिवस मागे पुढे होईल, पण आता हे पैसे नक्की तुमच्या खात्यावर जमा होणार मित्रांनो. नांदेडची सांगितले, लक्षात ठेवा तुम्ही. आता आहे बीड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर. तर बीडमध्ये सुद्धा जवळपास साडेसात म्हणजे सात लाख सदोतीस हजार शेतकऱ्यांना सात लाख आठ हजार हेक्टरवरील अनुदान म्हणून सातशे कोटी रुपयांकरिता अनुदानाची मंजुरी वाटपाकरिताची मंजुरी सुद्धा मिळालेली आहे मित्रांनो. बीड नंतर आहे तुमचा हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना म्हणजे तीन लाख शेतकऱ्यांना तीन लाख एक्केचाळीस हजार हेक्टरवरचे जे नुकसान झाले आहे त्याच्या पोटी जवळपास तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयाच्या अनुदानाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली सुद्धा झाले मित्रांनो. शेवटचा आहे तुमचा आता मराठवाड्यामधला छत्रपती संभाजीनगर मित्रांनो. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहा लाख आठ हजार हेक्टरवरच्या नुकसानीपोटी रब्बीच्या अनुदानाकरिता जवळपास सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये अनुदानाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. म्हणजे जवळपास सहाशे नऊ कोटी रुपयाची जी आहे नुकसान म्हणजे अनुदान म्हणून रब्बीचं निविष्ट अनुदान म्हणून ही मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. तर हे आहे मित्रांनो जवळपास चार हजार चारशे शहाऐंशी कोटी.
म्हणजे जवळपास साडेचार हजार कोटी रुपयाच्या अनुदानाचं वितरण आता तुमच्या मराठवाड्यातील सर्व या सांगितलेल्या जिल्ह्यांमध्ये लवकरच सुरू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमची चिडचिड होत आहे मला कळत आहे, मी सुद्धा शेतकरी आहे, मी तुमच्यासारखाच आहे, माझ्यापर्यंत सुद्धा दहा दहा हजार रुपयाचं अनुदान जमा झालेलं नाही आहे. मला ज्या शेतकऱ्यांनी स्क्रीनशॉट दिले, फोनवर कॉल केले, दाखवले, काही जणांच्या मी प्रिंटा पाहिल्या, त्या संदर्भातच त्यानंतरच मी तुमच्या सर्वांना सर्वप्रथम शासन निर्णय आणि नंतर शेतकऱ्यांशी संपर्क साधून खात्री करून नंतर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि मी पाहत आहे मित्रांनो, खूप सारी विश्वासार्हता खूप कमी वेळात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मला मिळत आहे, मी कमावलेली आहे, ते मी बघत आहे मित्रांनो. तर मित्रांनो निश्चिंत राहा, थोडंसं उशीर होत आहे, हरकत नाही. आता प्रक्रिया आहे खूप मोठी आहे, सर्वदूर महाराष्ट्रभर नुकसान झालेलं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांचे वेगवेगळ्या विभागांचे शासन निर्णय देऊन त्यानंतर मंजुरी मिळून त्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळत आहे मित्रांनो. आणि त्यानंतर सर्वदूर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर ही रक्कम अनुदान स्वरूपामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आता हे जे तुमचे जिल्हे आहेत याला चार दोन दिवस मागे पुढे होऊ शकते मित्रांनो. तर मित्र होई आपल्या सर्वांकरिता मराठवाड्यातील साडेचार हजार कोटी रुपयाच्या रब्बीच्या अनुदानाकरिता वाटपाकरिता मंजुरी मिळालेल्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट, ज्या संदर्भात तुमच्याकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये विचारणा करण्यात येत होती मित्रांनो. तर मित्र हो, धन्यवाद.